नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज javsachi chutney बनवणार आहे. यासाठी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी जवस घेतलेला आहे, अर्धी वाटी तीळ घेतलेत, जिरे घेतलेत एक चमचा, लसण पाकळ्या घेतल्यात, मीठ घेतले, लाल तिखट आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर एकदम कढई तापवून घ्यायची आणि नंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि जवस चांगलं भाजून घ्यायचे. तर जवसाला जास्त वेळ लागतो भाजायला, त्यामुळं कमी गॅसवर मध्यम असं खमंग असं भाजून घ्यायचे. तर बघू शकता रंग बदललेला आहे जवसाचा आणि छान भाजलेला आहे. आता गॅस बंद करायचे आणि जवस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं सर्व मी जवस भाजून घेतलेला आहे. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये ठेवायचे. यानंतर तीळ भाजून घ्यायचे. तर तीळ थोडेसेच घेतलेले आहेत, उन्हाळा चालू होत आहे त्याच्यामुळं थोडं तीळ उष्णता असते तिळामध्ये, तर कमी तीळ वापरायची. छोटी वाटी अर्धी घेतलेली आहे. तर आता सर्व जिन्नस भाजून झालेला आहे. तर याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. यामध्ये जिरे टाकायचे तेलामध्ये, लसूण पाकळ्या टाकायचे 5-6, कढीपत्ता टाकायचे. तर गॅस बंद केलेला आहे आणि चांगलं परतून घ्यायचे. तर गरम कढईमध्येच चांगलं कडक होतो कढीपत्ता. तर आता हे सर्व थंड होऊ द्यायचे भाजलेलं. तर आता एकदम थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. यामध्ये आता लाल तिखट टाकायचे. मी या लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर टाकलेलं आहे. रंग आणि तिखटासाठी थोडंसं मीठ टाकायचं एक चमचा, छोटा पोह्याचा अर्धा चमचा घेतलेला आहे. तर आता हे वाटून तयार झालेलं आहे, बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे आणि चवीला पण एकदम छान लागते. तर मी अशा पद्धतीनं javsachi chutney बनवलेली आहे, बघू शकता. तर एक महिनाभर अशा पद्धतीनं, महिना ते 2 महिने अशा पद्धतीनं टिकून राहते चटणी बनवल्यास. तयार झालेली आहे. तर भाकरीसोबत तर एकदम छान आणि चवदार लागते. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.